श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण एकावन्नावा सर्ग वाचूया. निषादराज गुहाकडून रामांचा सत्कार. निषादराज गुहाच्या समक्ष लक्ष्मणाचा विलाप. शृंगवेरपुरात गुह नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो रामचंद्रांचा प्राणासमान प्रिय मित्र होता. त्याचा जन्म निषाद कुलात झाला होता. तो शारीरिक शक्ती व सैनिक शक्ती या दृष्टीने बलवान असून तेथील निषादांचा सुविख्यात राजा होता. त्याने जेव्हा ऐकले की पुरुषसिंह श्रीराम आपल्या राज्यात आले आहेत, तेव्हा तो वृद्ध मंत्री व बंधुबांधव यांना घेऊन तेथे आला. निषाद राजा येत आहे असे दुरूनच दिसताच श्रीरामचंद्र लक्ष्मणासह पुढे झाले व ते त्याला भेटले. श्रीरामचंद्रांची वल्कले आदी पाहून गुहास मोठे दुःख झाले. त्याने रघुनाथांना हृदयाशी धरून म्हटले, श्रीराम, आपणासाठी जसं अयोध्येचं राज्य आहे तसंच हेही राज्य समजावं. सांगा, मी आपली काय सेवा करू? महाबाहो, आपणासारखा प्रिय अतिथी कुणाला सुलभ होईल? असे म्हणून तो चांगल्या प्रकारचे उत्तम अन्न घेऊन सेवेसाठी उपस्थित झाला. त्याने शीघ्र अर्घ्य निवेदन करून म्हटले, महाबाहो, आपलं स्वागत असो. ही सारी भूमी जी माझ्या अधिकारात आहे ती आपलीच आहे. आम्ही आपले सेवक आहोत. आपण आमचे स्वामी आहात. आजपासून आपण माझ्या या राज्याची चांगल्या प्रकारे देखभाल करावी. इथं भक्ष्य, भोज्य, पेय आणि लेह्य पदार्थ आपल्या सेवेसाठी आणले आहेत. त्यांचा आपण स्वीकार करावा. या उत्तमोत्तम शय्या आहेत. आपल्या घोड्यांना खाण्यासाठी चणे आणले आहेत. गवत आणलं आहे. आपण ही सर्व सामग्री ग्रहण करावी. गुहाने असे म्हटल्यावर श्रीरामचंद्रांनी त्याला उत्तर दिले, सख्या, तू येथवर पायी आलास, असा स्नेह दाखविलास, आमचं चांगल्या प्रकारचं पूजन केलंस, तुला भेटून आम्हालाही फार प्रसन्नता वाटली. असे म्हणून रामचंद्रांनी आपल्या दोन गोलगोल भुजांनी गुहाच्या चांगल्या प्रकारे आलिंगन दिले आणि म्हटले, गुह, ही मोठ्या सौभाग्याची गोष्ट आहे. मी आज तुला तुझ्या बंधुबांधवांसह स्वस्थ चित्ताने व आनंदानं भेटतो आहे. सांग, तुझ्या या राज्यात, मित्रांच्यात, वनात सर्वत्र कुशल आहे ना? तू प्रेमवश होऊन सारी सामग्री प्रस्तुत केलीस, ती स्वीकारून तू ती परत न्यावीस अशी आज्ञा मी तुला देत आहे. कारण या समयी दुसऱ्यांनी दिलेल्या वस्तू मी ग्रहण करू शकत नाही. तुझ्या उपयोगी त्या नाहीत. वल्कल व मृगचर्म धारण करून फलं व मूलं खाण्याचाच आहार मी घेतो. धर्मात स्थिर राहून तापसवेषातच वनातून मी फिरत असतो. आज तू माझ्या या नियमांना नीट समजून घे. मी या नियमांनी बद्ध आहे. या सामग्रीत जी घोड्यांना उपयोगी आहे तिची मला आवश्यकता आहे, दुसऱ्या कोणत्याच वस्तूची नाही. या घोड्यांना खायला प्यायला तू दिलंस की तुझ्याकडून माझी पूर्ण सेवा झाली असं समज. तोच माझा सत्कार आहे. हे घोडे माझे पिता दशरथ राजाला फार प्रिय आहेत. त्यांच्या खाण्यापिण्याची सुंदर व्यवस्था झाली की माझं चांगल्या रीतीनं पूजन झालं असं मी मानीन. तेव्हा गुहाने आपल्या सेवकांना घोड्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करण्यासाठी आज्ञा देऊन त्या वस्तू त्वरित आणण्यासाठी सूचना दिली. त्यानंतर वल्कलाचे उत्तरीय वस्त्र धारण करणाऱ्या श्रीरामांनी सायंकाळची संध्योपासना केली. त्यानंतर भोजनाच्या नावाखाली स्वतः लक्ष्मणाने आणलेले केवळ जलप्राशन श्रीरामांनी केले. त्यानंतर पत्नीसह तृणांच्या शय्येवर श्रीरामचंद्र झोपी गेले. लक्ष्मणाने त्यांचे दोनही चरण नीट धुवून पुसून काढले व थोडे दूर जाऊन तो एका वृक्षाचा आश्रय घेऊन बसला. गुहसुद्धा सावधान राहून धनुष्य धारण करून सुमंत्राच्या बरोबर बसला. सुमित्राकुमार लक्ष्मणाशी वार्तालाप करीत रामांच्या रक्षणासाठी तो रात्रभर जागला. अशा प्रकारे झोपी गेलेल्या यशस्वी मनस्वी दशरथनंदन महात्मा श्रीरामांना त्या रात्री झोप न आल्याने दीर्घकाळ गेल्यासारखा वाटला. त्यांनी कधी दुःख पाहिले नव्हते. ते केवळ सुख भोगण्याच्याच योग्यतेचे होते. लक्ष्मण आपल्या भावाबद्दल वाटणाऱ्या स्वाभाविक प्रेमाने जागत राहिलेला पाहून निषादराज गुहास थोडा संताप आला. त्याने रघुकुलनंदन लक्ष्मणास म्हटले, राजकुमार, तुमच्यासाठीही आराम देणारी शय्या तयार आहे. तुम्ही हीवर सुखपूर्वक नीट झोपून विश्रांती घ्यावी. इथं मी सेवक आणि इथले सर्व लोक वनवासी असल्यामुळे अनेक प्रकारचे क्लेश सहन करू शकतात. पण तुम्ही सुखातच वाढला आहात, त्यासाठीच योग्य आहात. आम्ही सर्वजण रात्रभर जागून श्रीरामांचं रक्षण करू. मी सत्याची शपथ घेऊन सांगतो की या भूमितलावर मला श्रीरामांशिवाय दुसरा कुणीच प्रिय नाही. या रघुनाथांच्या प्रसादानंच मी या लोकी महान यश, विपुल धर्मलाभ व प्रचुर अर्थ, योग्य वस्तू प्राप्त करण्याची आशा करतो. म्हणूनच मी आपल्या बंधुबांधवांसह धनुष्य हातात धारण करून सीतेसह झोपलेल्या प्रिय सखा श्रीराम यांचं सर्व प्रकाराने रक्षण करीन. या वनात मी सदा फिरत असल्यामुळं इथली कोणतीच गोष्ट माझ्यापासून लपून राहिलेली नाही. आम्ही शत्रूची अत्यंत शक्तिशाली विशाल अशी चतुरंगिणी सेनाही अनायास जिंकून टाकतो. हे ऐकून लक्ष्मणाने म्हटले, निष्पाप निषाद राज, तू धर्मावर दृष्टी ठेवूनच आमचं रक्षण करीत राहशील, म्हणूनच या स्थानी आम्हास कोणत्याच प्रकारचं भय नाही. तरीसुद्धा जेव्हा महाराज दशरथांचे ज्येष्ठ पुत्र सीतेसह भूमीवर शयन करीत आहेत तोपर्यंत मी उत्तम शय्येवर पडून झोप घेणं, जीवनधारणेसाठी स्वादिष्ट अन्न खाणं अथवा इतर सुखांचा उपभोग घेणं हे सर्व कसं संभवेल? पहा ना, सर्व देव व असुर युद्धात ज्यांचा वेग सहन करू शकणार नाहीत ते श्रीराम यावेळी सीतेसह तृणाच्या तृणाच्या शय्येवर सुखानं झोपले आहेत. गायत्री आदी मंत्राचा जप, कृच्छया कृच्छाच कृच्छचांद्रायणादी तप आणि नाना प्रकारचे यज्ञादी प्रयत्न करून महाराज दशरथांनी आपल्यासारख्याच उत्तम लक्षणांनी युक्त अशा ज्येष्ठ पुत्रास प्राप्त करून घेतला आहे. त्या श्रीरामांना वनात यावं लागलं म्हणून आता राजा दशरथ फार कालपर्यंत जीवन धारण करू शकणार नाहीत. असं वाटतं आहे की निश्चयानं ही पृथ्वी आता शीघ्रच विधवा होणार आहे. गुहा राणीवशातील स्त्रिया मोठ्या जोरानं आर्तनाद करून श्रमाच्या योगानं आता स्तब्ध झाल्या असतील. मी असं मानतो की राजभवनातील हाहाकार व चीत्कार आता शांत झाला असेल. महाराणी कौसल्या, राजा दशरथ आणि माझी माता सुमित्रा हे सर्व आजच्या रात्री जीवित राहतील की नाही हे मी सांगू शकत नाही. शत्रुघ्नाची वाट पाहण्यासाठी संभव आहे की माझी माता जीवित असेलही, परंतु जर वीर जननी कौसल्या श्रीरामांच्या विरहात नष्ट होईल तर आम्हास ती फार दुःखाचीच घटना ठरेल. जीत श्रीरामांचे अनुरागी लोक भरलेले आहेत, जी सदा सुखानं दर्शन दर्शनरूप प्रिय वस्तू प्राप्त करून घेणारी आहे, ती अयोध्यापुरी राजा दशरथांच्या निधनानं जनित दुःखानं युक्त बनून नष्ट होऊन जाईल. आपले ज्येष्ठ पुत्र महात्मा श्रीराम यांना न पाहिल्यामुळे महामना राजा दशरथांचे प्राण त्यांच्या शरीरात टिकून कसे राहतील? महाराज नष्ट झाले तर देवी कौसल्याही नष्ट होऊन जाईल. यानंतर माझी माता सुमित्राही नष्ट झाल्याखेरीज राहणार नाही. महाराजांची इच्छा श्रीरामांना राज्याभिषेक करण्याची होती. आपला हा मनोरथ पूर्ण न झाल्यानं राजांना राज्यावर स्थापित केल्याशिवाय हाय, माझं सर्व काही नष्ट झालं, नष्ट झालं असं म्हणत माझ्या पित्यांनी आपल्या प्राणांचा परित्याग केला असेल. त्यांच्या मृत्यूच्या समयी जे लोक उपस्थित राहतील व माझ्या मृत झालेल्या पित्यांचे, रघुकुल शिरोमणी दशरथांचे सर्व संस्कार जे कोणी करतील ते सफल मनोरथ व भाग्यशाली आहेत. जर कदाचित पिताजी जिवंत राहतील तर रमणीय चबुतरे, चौक यांची सुंदर स्थानं, पृथक पृथक असे बनलेले विशाल राजमार्ग यांनी अलंकृत धनिकांचे कट्टे व देवमंदिरं आणि राजभवन यांनी संपन्न श्रेष्ठ वारांगणांनी सुशोभित, रथ, हत्ती, घोडे यांनी भरलेली, विविध वाद्यांच्या ध्वनींनी निनादित झालेली, समस्त कल्याणकारी वस्तूंनी भरलेली, हृष्टपुष्ट मनुष्यांनी सेवित, पुष्पवाटिका व उद्यानं यांनी विशोभित आणि सामाजिक उत्सवांनी सजलेली माझ्या पित्याची राजधानी अयोध्या जे लोक राहता राहतील ते वास्तवात सुखी असतील काय? माझे पिताजी महाराज दशरथ आम्ही तर येईपर्यंत जिवंत राहतील काय? वनवासातून परत येईपर्यंत ते उत्तम व्रतधारी महात्मे आम्हास फिरून दर्शन देतील काय? अशा प्रकारे दुःखाने आर्त होऊन विलाप करणाऱ्या महामना राजकुमार लक्ष्मणाने ती सारी रात्र जागूनच काढली. प्रजेच्या हितात संलग्न राहणारा राजकुमार लक्ष्मण जेव्हा ज्येष्ठ भावासंबंधी सौदार्यवश उपयुक्त रीतीने यथार्थ गोष्टी बोलत होता, त्याचवेळी त्याचे सर्व ऐकून निषादराज गुह दुःखाने पीडित होऊन, व्यथेने व्याकुळ बनून, ज्वराने आतुर होऊन हत्तीप्रमाणे अश्रू ढाळू लागला. इथे एकावन्नावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण बावन्नावा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.